एकच पक्षाचे काही दोन, एकच पक्षाचे दोन उमेदवार होते.
हां. हां.
त्यांचा एक जिंकला होता, एक पडला होता.
हं, हं.
तर त्यामुळे त्यांचा काही वाद झाला आणि ते जे हरला होता त्यांनी त्यांचा काही मारहाण केली, तर त्यामुळे काही लोक जमले होते.
हं, हं.
याचा आता इथे ते दोन एकच पक्षाचे आहे, एक दोन ते मित्रच आहे आणि एक जिंकला एक हारला, त्यामुळे त्यांचा काही वाद झाला. त्यामुळे जे जे दोन गट आहे एकच पक्षाचे ते आपसात आले होते आणि नंतर त्यांनी ज्यांची काही मारहाण झाली आहे ते आता सध्या स्टेबल आहे, काही जास्त अडचण नाही आहे. आमचा पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि यांची मागणी आहे की त्यांच्यावर म्हणजे जे काही झालेलं आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर आम्ही जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे FIRची आणि नंतरची जे कायदेशीर प्रक्रिया आहे ते आम्ही आता सुरू करत आहोत.
यात काही वाहनांची काही तोडफोड आणि त्यांना चाकूहल्ला करण्यात असं ऐकण्यात आलं का, नेमकं काय झालं?
ते काही कार्यकर्ता तिथे जमून त्यांनी वाहनाला काही हलवण्याचा प्रयत्न केला होता. तिथे काय झालेलं आहे, तिथे आमचे पोलीस बंदोबस्त तैनातसुद्धा होता. कोणी जास्त काही जखमी नाही. तो एकच माणूस ज्यांना अगोदर मारहाण झाली तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि तो आता स्टेबल पण आहे. मायनर इंजुरीज आहे आणि आमच्या तिथे पोलीस बंदोबस्त पण आहे, आमच्या कर्मचारी अधिकारी पण आहे, इथे पण आमचे कर्मचारी अधिकारी आहे. आता आम्ही पुढची प्रोसेस करत आहे. लोकांना विनंती आहे की काही अफवावर विश्वास ठेवायचा नाही आहे आणि ज्यांचा जे काही मतभेद असतील किमान काही त्यांना कंप्लेंट तक्रार द्यायची आहे तर ते PSला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देऊ शकतात.
काही माहीत नाही सर मला. मी तिथं गाडी उभी करायला गेलो, बस गाडी उभी केली पण नाही.
हां.
मी सर गाडी उभी केली पण नाही.
हां.
तसं 8-10 जण आले आणि एकाने मला वीट मारली, एकाने काटा मारला मला.
हां, हां.
मला काही माहिती नाही. माझा मोबाईल त्याने हिसकला आणि 8 जणांना मला लाथा बुक्या मारल्या आणि काटा आणि वीट मारली मला आणि शिशी फेकून मारले, फोडले डोक्या माझ्या.
कोण होते काही माहिती आहे का?
हो, नितीन राऊत.
आणि कशावरून झालं काही कळलं काय?
काहीच नाही सर, मला काही माहीत नाही. ते कसं माझा भाऊ सर लिहून आलं आणि त्याला माझ्या भावाला त्याने बोलवलं का बा तू साफ करत आहे आणि एक माझ्या भावाला गल्लीत घेऊन गेले.
अरे अरे.
माझ्या भावाला त्याने बोलवलं का साफ करत आहे म्हणून, तो साफ भाऊच्या हिला गेला तो आणि हिला गल्लीत घेऊन गेले आणि त्याला त्यावर हमला केला, चाकूने हमला केला. माझा भाऊ आता दवाखान्यात भरती आहे.
आमच्या मदतीसाठी नाही आले सर. आमच्या
काय झालं होतं ताई?
देव माणूस, देव माणसाला मारला तुम्ही ना.
कोणाला मारलं?
पैलवानाला मारायला पाहिजे तर पैलवान मारा ना. देव माणसाला मारू राहिले तुम्ही.
कोणाला मार?
कोण मारलंय? कोण मारलंय?
नितीन राऊतनी शरद तुरकरला मारलं आणि त्यांना नाही का सत्कार करण्यासाठी बोलवलं आणि त्यांना नाही का तिथे मारलं.
किती लोकांना मारलंय?
आता तेवढं आम्हाला माहित नाही किती पण नाही का. आता दोघं आहे का चार आहे एवढं माहित नाही आम्हाला, पण त्यांना नाही का गळ्यावर मारलं, डोक्यावर मारलं.
हा निवडून नाही आला, हा निवडून नाही आला.